नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, आपल्या धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने असे क्रांतिकारी वाहन आणले की एक छोट्या सेगमेंटमध्ये आपल्याला जे कारलं पाहिजे होतं ते अवनीश एक्स्ट्रा. तर आज अवनीश एक्स्ट्रा बद्दल आपल्याला तुषार आटकर सर हे अ, थोडे थोडक्यात सांगणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सर, या कारल्याविषयी थोडीशी माहिती हवी होती आम्हाला.
शेतकरी मित्रांनो, बारा ते चौदा सेंटीमीटर लांबीमध्ये धरती ॲग्रो केमिकल कंपनी अवनीश एक्स्ट्रा हे एक संकरित वाण, नवीन वा एक वाण उपलब्ध करून दिलंय. या वाणाची वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता, या फळाची जी लांबी आहे ही साधारण बारा ते चौदा पंधरा सेंटीमीटर पर्यंत लांब आहे आणि याचा जो रंग आहे हा गडद हिरवा, डार्क ग्रीन जो म्हणतो आपण, डार्क ग्रीन कलरचं हे फळ आहे. याला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे आणि या वाणाचा जो पहिला तोडा आहे तो साधारण एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर येतो. एकरी याचं उत्पन्न साधारण पंधरा ते अठरा टनापर्यंत एकरी उत्पन्न आहे. तर धरती ॲग्रो केमिकल या कंपनीच्या संकरित वाण जे अवनीश एक्स्ट्रा आहे ह्या वाणाची शेतकऱ्यांनी अवश्य लागवड करावी. या वाणाचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा डावणी आणि जे भुरी म्हणतो आपण, डावरी आणि डावणी मिल्डू आणि पावरी मिल्डू या दोन्ही रोगाविषयी हे वाण चांगलं सहनशील आहे. धन्यवाद.